मंडळी, आजचा व्हिडिओ इतका खास आहे ना की प्रत्येक स्त्रियांनी आजचा व्हिडिओ हा पाहिलाच पाहिजे. डोक्याच्या केसांपासून ते पायांच्या नखांपर्यंत 100 पेक्षा जास्त आजारांवर रामबाण उपाय अशी आज आपण अळीवाची रेसिपी बनवतोय. याला अळीवच्या बिया म्हणतात, हलीम म्हणतात. तुम्हाला माहिती आहेत का या अळीवाच्या बिया? माहीत नसतील तर आजची रेसिपी पूर्ण पहा. या अळीवाच्या बियांचे मी फायदे आणि महत्त्व सुद्धा सांगणार आहे. शिवाय या अळीवाच्या बियांपासून आज आपण खूपच पौष्टिक लाडू बनवणार आहे. तो बऱ्याच आजारांवर फायदेशीर आहे. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी भरपूर आवडणारी आहे. तर मंडळी, आधीच एक लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर माझ्या तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी हे बघा अळीवाच्या बिया घेतल्या आहेत. या 100 ग्रॅम बिया आहेत. या बिया साफ करून घ्यायच्या, कधी कधी यामध्ये कचरा असतो. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचा. याला अळीव म्हणतात, हलीम म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तूप घातल्यानंतर आपण जे अळीव घेतले होते, साफ करून घेतलेले आहेत मी, ते अळीव यामध्ये घालायचे. गॅस चालू करायचा आणि आपल्याला याचा चटचट आवाज येईपर्यंत एकदम स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. अळीव हे उष्ण असल्यामुळे थंडीची चाहूल लागताच प्रत्येक घरोघरी हे अळीवाचे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले जातात. Halivache Ladu, अळीवाची खीर. थंडीची चाहूल लागताच बऱ्याच जणांना कंबर दुखीचे, सांधेदुखीचे त्रास व्हायला सुरुवात होते. तर अळीवामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, यासाठीच हे उष्ण सुद्धा असल्यामुळे थंडीमध्ये याचे जास्त प्रमाणात सेवन केले जाते. शिवाय जर तुम्हाला हिमोग्लोबिनची कमी असेल तर असे हे अळीवाचे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्लेच पाहिजे. तर आज मी तुम्हाला अळीवाचे खूपच पौष्टिक असे लाडू बनवून दाखवणार आहे. हे लाडू फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने टिकतात आणि फ्रीज शिवाय तुम्ही 15 ते 20 दिवस बाहेर ठेवू शकता. मस्त असा चटचट आवाज यायला लागलाय, अळीव छान भाजून झाले. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे किंवा एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे हे अळीव आहे ते थंड करून घ्यायचे. थंड करून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी आधी 1 वाटी पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. अळीव बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे हे छान फुलले जातात. आणि आपण हे भाजून यासाठी घेतले, हे अळीव असतात ना ते थोडेसे चिकट असतात, एकदम स्टिकी असतात. लाडू बनवताना अगदी ते चिकट होतात, खायला त्रास होतो. कोणाकोणाला आवडतात, कोणाकोणाला आवडत नाही. मग असे हे भाजून घेतल्यानंतर भिजवून त्याचे लाडू केले तर याचा चिकटपणा खूप प्रमाणामध्ये कमी होऊन जातो.
आता मी हे बघा पाणी अजून थोडंसं 1 वाटी घालते, कारण आम्हाला हे थोडं कमी वाटतंय पाणी. पटकन पाणी शोषलं गेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तर मी यामध्ये 2 वाटी पाणी घातलंय, मिक्स करून घेऊया. आता हे परफेक्ट प्रमाण झालेलं आहे, मिक्स करून घ्यायचंय. मी इथे साध्या पाण्याचा वापर केलाय, तुम्ही इथे नारळाच्या पाण्याचा वापर सुद्धा करू शकता. आता झाकण ठेवायचं आणि कमीत कमी अर्धा तास किंवा जास्तीत जास्त 2 तास हे अळीव आहेत ते भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. मस्त हे अळीव भिजले आहेत, मस्त मुरलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, मस्त फुललेले आहेत. मी फक्त अर्ध्या तासासाठीच हे भिजत ठेवलेले होते, जास्त वेळ ठेवले नाही. तुम्ही 1 तास किंवा 2 तासासाठी ठेवले तरी सुद्धा चालेल. अळीव भिजून झालेत, आता लाडू करायला घेऊया. यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं. आपण खूप कमी तुपाचा वापर करून हे लाडू बनवतोय. आता इथे मी 1 वाटी किसलेलं खोबरं घेतलंय, म्हणजेच मी 100 ग्रॅम अळीवासाठी हे 100 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबऱ्याच्या ऐवजी ओल्या खोबऱ्याचा वापर सुद्धा करू शकता, पण सुकं खोबरं घातल्यामुळे हे लाडू आहे ते बरेच दिवस टिकतात. ओलं खोबरं घातल्यामुळे थोडंसं खवट वास येण्याची शक्यता असते, यासाठी सुक्या खोबऱ्याचा वापर करा आणि कमी कमी दिवसासाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओल्या नारळाचा वापर करू शकता. तर सुकं खोबरं किसून घेतलंय, 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचंय, म्हणजे याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचंय, म्हणजे हे सुद्धा लाडू आहेत या सुक्या खोबऱ्यामुळे खवट लागत नाही. खोबरं छान भाजून झालंय हे बघा. यानंतर यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. तर मी काजू, बदाम आणि अक्रोड बारीक चिरून घेतले ते यामध्ये घालूया आणि सुक्या खोबऱ्याबरोबरच हे 1-2 मिनिटं परतून घेऊया. छान भाजलेले आहेत हे बघा. यामुळे काय होतं, याचा ओलसरपणा असेल, यामध्ये मॉइश्चर असेल तर ते आपल्याला भाजल्यामुळे कमी होऊन जातं. आता सुकामेवा सुद्धा आणि खोबरं दोन्ही सुद्धा भाजून झालेलं आहे. यानंतर गूळ घालायचा आहे. तर मी इथे 100 ग्रॅम अळीवासाठी इथे मी 200 ग्रॅम गुळाचा वापर केलाय. गूळ घालताना तो चिरून किंवा किसून घालायचा, म्हणजे पटकन वितळला जातोय. एकसारखं असं मिक्स करत राहायचंय. तो 1-2 मिनिटं चांगलं मी मिक्स करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. यानंतर भिजवलेले अळीव आहेत ते अळीव यामध्ये घालायचे. तुम्ही पाहू शकता मस्त आपले हे अळीव भिजलेले आहेत. अळीव हाडे दुखण्यासाठी, सांध्यांसाठी खूपच फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. शिवाय रक्तवाढीसाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. यामध्ये लोहाचा चांगला स्रोत आहे. यामुळे जर तुम्हाला रक्त कमी असेल, हिमोग्लोबिन कमी असेल तर यासाठी अळीवाचे तुम्ही हे लाडू किंवा इतर पदार्थ जसे की खीर बनवून खाल्लीच पाहिजे. अळीव घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत हे घट्ट होत नाही मिश्रण आणि याला लाडवाचं टेक्स्चर येत नाही. एकसारखं स्लो फ्लेमवर मिक्स करत राहायचं आहे या पद्धतीने. यामुळे गूळ वितळतो आणि हे लाडवाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित एकदम घट्ट होतं.
अळीवामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढवते. हिवाळ्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी भरपूर फायदेशीर आहे. शिवाय हृदयासाठी सुद्धा खूप चांगले आहे, कारण यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड आहे जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे आणि ते कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा मदत करते. शिवाय त्वचा आणि केसांसाठी तर रामबाण उपाय आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात असलेले व्हिटॅमिन सी हे केसांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तुम्हाला हे माहीत आहे का बाळंतिणीसाठी फायदेशीर किती आहे? तर ते दूध वाढवण्यासाठी मदत करते. यासाठी हे बाळंतिणीने खाल्लेच पाहिजे, जशी याची खीर बनवून किंवा लाडू बनवून खायलाच हवे. अळीव खाताना पण जास्त प्रमाणात खाऊ नये, कारण ते खूपच उष्ण आहे. जास्त खाल्ल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. छान व्यवस्थित हे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं हळूहळू हे मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. हे बघा, एकसारखं असं स्लो फ्लेमवर मिक्स करत राहायचंय जोपर्यंत याला घट्टपणा येत नाही. अळीवामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठता आणि अपचनाचा त्रास खूप प्रमाणामध्ये कमी करते. शिवाय जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर असे हे अळीवाचे लाडू खाल्लेच पाहिजे. अळीव छान मिक्स करून घेतले. आता चेक करूया. ताटामध्ये थोडंसे मिश्रण घ्यायचं हे लाडवाचं, हाताला थोडंसं पाणी किंवा तूप लावायचं आणि चेक करायचं. याचा गोळा बनतोय, याचा अर्थ हे मिश्रण आहे लाडवाचं ते एकदम परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. तर 1 चमचा यामध्ये वेलची पावडर घालूया. तर मी इथे आधीच वेलची पावडर साखर घालून थोडीशी बनवून ठेवली होती, ती वेलची पावडर 1 चमचा घातली. आता जायफळ घालायचंय. तर जायफळ घालताना असं किसून घालायचं, जास्त प्रमाणात नाही घालायचं, थोडं घालायचं, पण जायफळ घातल्यामुळे या लाडवांना छान असा फ्लेवर येतो. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता हे मिक्स करताना गॅसची फ्लेम बंद करायची आणि मिक्स करायचंय, कारण आपलं हे मिश्रण आहे लाडवाचं ते परफेक्ट अगदी तयार झालंय. आता गरम करायची पुन्हा गरज नाही. शेवटी घालायची आहे वेलची पावडर आणि जायफळ पावडर. आता हे काढून घेऊया एका ताटामध्ये किंवा एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचंय. तर मी या एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं हलकं थंड करून घ्यायचं, कारण हे गरम आहे. गरम असतानाच लाडू वळले तर हाताला चटके लागू शकतात. बरेच जण हे अळीवाचे लाडू बनवताना नारळाच्या पाण्याचा वापर करतात. मी साधं पाणी वापरलंय, तुम्ही त्याऐवजी नारळाचं पाणी सुद्धा वापरू शकता. आता हे लाडवाचं मिश्रण आहे ते थोडं हलकं थंड करून घेऊया, 50% थंड करून घ्यायचंय. यानंतर हाताला थोडंसं तूप लावायचं किंवा पाणी थोडं हलकं लावू शकता. मी तूप लावलेलं आहे. असं हाताला चोळून घ्यायचं, थोडं थोडं मिश्रण घ्यायचंय आणि लहान लहान आकारामध्ये हे लाडू बनवायचे, जास्त मोठे बनवायचे नाही, कारण खाताना सुद्धा हे प्रमाणातच खाल्ले पाहिजे, जास्त खायचे नाही, कारण अळीव आहेत ते उष्ण आहेत. यासाठी लहान लहान आकारात या पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे.
आता हे लाडू आहे मोठ्यांसाठी तर फायदेशीर आहेच, पण लहानांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. तुम्ही लहानांना देताना अर्धा लाडू हा द्या किंवा यापेक्षा अजून थोडा लहान आकारात बनवून देऊ शकता. हे लाडू खाण्याचे फायदे जितके आहेत तेवढे नुकसान सुद्धा आहे, कारण हे अळीव आहेत ते उष्ण आहेत. केसांसाठी भरपूर फायदेशीर आहे. शिवाय तुम्हाला हाडेदुखी, कंबरदुखीचा त्रास असेल तर तुम्ही हे अळीवाचे लाडू एकदा खाऊन तर बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सगळे लाडू हे बघा मी बनवून घेतलेले आहेत, किती मस्त दिसतायत, खायला तितकेच अप्रतिम लागतात. आणि हे 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये आरामात टिकतात आणि फ्रीज शिवाय जर तुम्हाला ठेवायचं असतील तर 15 ते 20 दिवस टिकतात. एवढे हे लाडू आपले बनवून झालेले आहे. शिवाय हे बघा अजून एवढे 3 लाडू सुद्धा बनलेले आहेत. हे अळीव आहेत ते सांध्यामधील सूज कमी करते, यासाठी जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर नक्की याचे सेवन करा. अळीवाच्या सेवनाने केसांचे आरोग्य तर सुधारते, शिवाय केसांमध्ये जर कोंडा असेल, केस तुटत होतील तर ते प्रमाण सुद्धा भरपूर प्रमाणात कमी होते. लहान मुलांना जर खोकला येत असेल तर अळीवाचा काढा देतात, यासाठी लहान मुलांसाठी सुद्धा हे खूपच फायदेशीर आहे, म्हणजेच एक रामबाण उपाय आहे. शिवाय बाळंतिणीला दूध वाढवण्यासाठी सुद्धा हे तुम्ही अळीवाचे लाडू किंवा अळीवाची खीर बनवून देऊ शकता. अळीव नियमित सेवन केल्यामुळे शरीरातील हार्मोन नियंत्रणात राहते आणि अनियमित येणाऱ्या मासिक पाळीच्या समस्येपासून सुद्धा तुम्हाला हळूहळू आराम मिळू शकतो. तर असे हे पौष्टिक रामबाण असलेले हे अळीवाचे लाडू तुम्ही सुद्धा मंडळी एकदा नक्की करून बघा आणि करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल मंडळी तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे याचा फायदा दुसऱ्यांनाही होईल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.